ऐका खंडोबा चंपाषष्ठीची तुमची कथा. नमस्कार. चंपाषष्ठीला करा या गोष्टी, ऐका महत्त्व आणि मान्यता. मल्हारी मार्तंडाची उपासना करण्यासाठी सोमवती अमावस्या, चैत्र पौर्णिमा, श्रावणी अमावस्या, चंपाषष्ठी आणि महाशिवरात्री या दिवसांना खास महत्त्व आहे. आज चंपाषष्ठी आहे. जाणून घ्या शंकराचा अवतार, खंडोबाची पूजा आणि कथा याबद्दलची सविस्तर माहिती. मल्हारी मार्तंडाची उपासना करण्यासाठी सोमवती अमावस्या, चैत्र पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, चंपाषष्ठी आणि महाशिवरात्री ह्या दिवसांना खास महत्त्व आहे. आज चंपाषष्ठी आहे. जाणून घ्या शंकराचा अवतार, खंडोबाची पूजा आणि कथा. श्री खंडोबा हा शंकराचा अवतार आहे. खंडोबा नवरात्राचा आज शेवटचा दिवस आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी होय. मल्हारी, मार्तंड भैरव, खंडोबा, म्हाळसाकांत अशा विविध नावाने हा अवतार ओळखला जातो. खंडेरायाच्या नवरात्राच्या या पाच दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडतात. या सहाही दिवशी देवासमोर आपल्या देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसाच तेल तुपाचा नंदादीप तेवत ठेवतात. चातुर्मासाचे चार महिने वांगी खाणे सोडलेले असते, ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून पुन्हा खायला सुरुवात करतात. राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकरदेवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची मान्यता आहे आणि पौराणिक कथासुद्धा आहे. आता ऐकूया चंपाषष्ठीची कथा. मणिमल्ली नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरी गड या नावाने प्रचलित झाला. मणिमल्ली या राक्षसाबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी होय. विजयी झाल्यावर देवांवर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव झाला, म्हणजेच चाफवृष्टी झाली. यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असे नाव दिले गेले असे सांगण्यात येते. युद्ध करताना जे आयुध वापरले ते म्हणजे खडग, त्याला खंडा असे म्हणतात, म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव पडले.
काही ठिकाणी असंही सांगितलं जातं की खंडोबा नावाचे ऋषी होते. त्यांनी देवाला मणिमल्लाचा बंदोबस्त करायला सांगितला म्हणून खंडोबा हे नाव पडले. चंपाषष्ठीचा नैवेद्य. चंपाषष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचे भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य करतात. विदर्भ भागात भरीत आणि कणिक, रोडगे याचा नैवेद्य असतो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी चालतो. महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचाही नैवेद्य असतो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे हे एक प्रतीक मानले जाते. एका ताम्हणात विड्याचे पान, सुपारी, पैसा, भंडारा आणि खोबरे ठेवून ते ताम्हण तीन वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्या आवाजात घोषणा देतात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. येळकोट येळकोट जय मल्हार.